टेंबू ताकारी महिसा उपसा सिंचन योजनांचं पाण्याचं आवर्तन वेळापत्रकानुसार चालवा पाणीपट्टीच्या वसुलीसाठी कोणताही शेतकऱ्यांना अडवू नका पाण्यासाठी संघर्षाची वेळ शेतकऱ्यांवर येऊ नये अशा स्पष्ट सूचना खासदार विशाल पाटील यांनी आज पाटबंधारे आढावा बैठकीत दिल्या वर्णाली येथील पाटबंधारे कार्यालयात टेंबू ताकारे आणि म्हैसा उपसा सिंचन योजनांच्या आवर्तनासह विस्तारित योजनेच्या कामाचा आढावा श्री पाटील यांनी घेतला अध्यक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे कार्यकारी अभियंता रोहित कौरे सचिन पवार राजन रेडियार अभिनंदन हरगुडे आदी प्रमुख उपस्थित होते तिनही योजनेच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी श्री पाटील यांच्या उपस्थितीत आपापल्या अडचणी या ठिकाणी मांडल्या आवर्तनाचे वेळापत्रक पाळताना होत असलेल्या गडबडीबद्दल ही तक्रारी करण्यात आल्या कालवा क्षेत्रावर कार्यरत अधिकाऱ्यांकडून सहकार्य होत नसल्याबद्दल काहींनी तक्रारी केल्यात पाणीपट्टी वसुलीबाबतचा गोंधळ आणि नियोजन याबाबत ही चर्चा करण्यात आली शेतकऱ्यांच्या जलसिंचनाच्या समस्या पाणी वाटपातील तांत्रिक अडचणी तसेच प्रलंबित योजनांच्या कार्यवाहीचा आढावा घेण्यात आला ताकारी आरफळ म्हैसाळ टेंबू विसापूर पुणदी डोंगरवाडी भोसे कराड कृष्णा कॅनाल या जलसिंचन योजनांशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली शेतकऱ्यांनी आपल्या अडचणी जलसिंचन व्यवस्थेतील त्रुटी या संदर्भात लेखी स्वरूपात तक्रार सादर केल्या योजनांमध्ये ये येणाऱ्या अडथळ्यांवर उपाययोजना करण्यासाठी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाण्याचा लाभ मिळावा यासाठी तात्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या जलसिंचन व्यवस्थेच्या करण्यासाठी शेतकऱ्यांचे हक्काचे पाणी वेळेवर मिळावं यासाठी आणि प्रत्येक टप्प्यावर पारदर्शक कारभार होण्यासाठी सतत पाठपुरावा केला जाईल असं खासदार विशाल पाटील यांनी सांगितलं शेतकऱ्यांचा प्रश्न प्राधान्याने सोडवण्यासाठी व योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी मी स्वतः संबंधित विभागाच्या उच्च अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरच पुढील पावलं उचलणार आहे शेतकऱ्याने काही अडचण आली तर थेट भेटावं अध्यक्षक अभियंता कार्यकारी अभियंत्यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी वेळोवेळी समजून घ्याव्यात असं आवाहन देखील श्री पाटील यांनी केलं पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी